नाशिक जिल्ह्यातील मनमाड उपविभागीय पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या सहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गांजा, ड्रग्ज, कुत्ता गोली आणि व्हाईट पावडरसह सर्व अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. आणि याच कारवाई दरम्यान मनमाड पोलिसांनी मनमाड शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या तीन ठिकाणी छापेमारी टाकून गांजाची विक्री करणाऱ्या एका महिलेसह तिघांना रंगेहात अटक केली आहे. गांजाची विक्री करणाऱ्या करणाऱ्या या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मनमाड पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. त्यांचे सोर्स आणि अजून किती लोक त्यांच्यासोबत काम करतात याबाबत माहिती घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय मुख्य आणि महत्त्वाचं म्हणजे मनमाड पोलिसांनी या दरम्यान एक महत्त्वाची घोषणा केली. पंधरा ऑगस्ट पर्यंत मनमाड उपविभागीय पोलीस हद्दीतून सर्वच अंमली पदार्थ हद्दपार करू असे मत मनमाड उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांनी व्यक्त केले. मनमाड शहर पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना महाजन यांनी सांगितलं की पोलीस निरीक्षक विजय करे यांना दिलेल्या आदेशानुसार त्यांनी मनमाड शहरातील मुक्तांगण, गवडीवाडा, टक्कार मोहल्ला अशा तीन ठिकाणी एकाच वेळी धाड टाकली व यामध्ये धोंडू देवीदास व्यवहारे वयवर्ष पन्नास राहणार मुक्तांगण, तुकाराम देवबा गवडी वयवर्ष चाळीस राहणार गवडीवाडा, इरफाना ही महिला आहे, इरफाना रऊफ पठाण वयवर्ष पस्तीस राहणार टक्कार मोहल्ला अशा तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सुमारे एक लाखापेक्षा जास्त किमतीचा साडे दहा किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. त्यांच्यावर अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर हा गांजा नेमका कुठून आणि कोण पोहोचवतो याबाबत आम्ही शोध घेत असून पंधरा ऑगस्ट पर्यंत मनमाड उपविभागीय पोलीस हद्दीतील अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून अंमली पदार्थ हद्दपार करू असे मत बाजीराव महाजन यांनी व्यक्त केले. तर मनमाड शहर परिसरात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू असतील किंवा शहरातील कोणत्याही भागात अंमली पदार्थ विक्री होत असेल तर सुज्ञ नागरिकांनी मला फोन किंवा मेसेज किंवा समक्ष भेटून माहिती द्यावी. त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. विशेष म्हणजे असे काम करण्यासाठी नागरिकांनी स्वतः पुढे यावे, जेणेकरून आपली तरुणाई मोठ्या संकटात जाण्यापासून रोखली जाईल, असे आवाहन मनमाड उपविभागीय पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी केलं आहे. मनमाडवरून आवेश कुरेशी, Vikas samachar.
पण आवाहन करू इच्छितो का या रॅकेटच्या किंवा या टोळीच्या किंवा या घातक पदार्थाच्या द्रव्याच्या नादी जर कोणी मुलं लागत असतील तर ज्या काही शाळा कॉलेज आहेत किंवा काही सामाजिक संघटना आहेत यांनीसुद्धा याच्यामध्ये पुढे यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करायचं आहे आणि ह्या व्यसनापासून त्यांना लांब कसं राहता येईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.
सर, अ, गांजा संदर्भात काय कारवाई करण्यात आली आणि त्याच्यामध्ये किती मुद्देमाल सापडला?
गांजाच्या संदर्भामध्येच नाही तर केवळ जे काय सर्व प्रकारचे मादक द्रव्य असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही मनमाड पोलीस स्टेशनची सर्व टीम, पोलीस निरीक्षक, त्यांचे वेगवेगळे पथकं असे तयार केलेत आणि एकाच वेळेला मनमाड शहरामध्ये तीन ठिकाणी छापे घातले. तिघही ठिकाणी आमची कारवाई यशस्वी झाली. तीन आरोपी याच्यामध्ये आम्हाला रंगेहात मिळालेले आहेत. त्यांच्याकडे एकूण साडेदहा किलो गांजा मिळालेला आहे. साधारण त्याची किंमत एक लाखाच्या वर असेल. त्याच्यामध्ये दोन पुरुष आरोपी आहेत, एक महिला आरोपी आहे. त्या आरोपींचा कोर्टामध्ये नेऊन पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला. आता ते आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. ते कुठून माल आणत होते, त्यांचा सोर्स काय, इथला जा इथलेच आहेत का बाहेरचे आहेत का परराज्यातले आहेत, याचासुद्धा शोध घेत आहोत. आणि गांजाच्या व्यतिरिक्त अजून काही कुत्ता गोली असेल, एम डी असेल, काही पावडर असेल, काही इंजेक्शन असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही घातक द्रव्य आहेत, नशा येतो त्याच्यामुळं, अशा प्रकारच्या सगळ्याच घातक वस्तूंचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, आपण काय आव्हान करणार?
सर, याच्यामध्ये मोठी रॅकेट असण्याची शक्यता, मोठी टोळी असते.
हा असू शकेल, त्याचा पूर्णपणे आपण शोध घेऊ. आणि हे जे आरोपी आहेत यांच्यावर याच्यापूर्वी कुठं कुठं गुन्हे दाखल आहेत, पूर्ण महाराष्ट्रात आहेत का भारतभरात आहे, याचा देखील शोध घेण्यात येईल आणि पूर्णपणे हा जो काही रॅकेट असेल हे उद्ध्वस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, आपलं आव्हान काय?